पावभाजी. कांदा, वाटाणे, गाजर, फ्लावर, शिमला मिरची, बीट आणि टोमॅटो. प्रथम काय करायचं, तेल टाकायचं थोडंसं, नंतर बटर टाकायचं आणि थोडंसं बटर विरघळून घ्यायचं तेलामध्ये. ते विरघळल्यानंतर थोडेसे जिरे आणि थोडीशी मोहरी. छान होतो हा पदार्थ. पावभाजी सगळ्यांना आवडतो. थोडे जिरे टाकले. बटर तेलामध्ये विरघळायला पाहिजे. गरम झालं की मग जिरे टाकायचे, नंतर थोडीशी मोहरी, कांदा कांदा चांगला परतून घ्यायचा. दोन कांदे घेतले, चांगला परतायचा. वाटाणे, फ्लावर वेगवेगळे शिजून घ्यायचे, गाजर वगैरे, आणि शिमला मिरची तशीच ठेवायची. अद्रक लसूणची पेस्ट केली ताजी, हिरवी मिरचीची पण पेस्ट केली, शिमला मिरचीची पण पेस्ट केली. हा कांदा परतला की मग भाज्या टाकायच्या. छान परतून घ्यायचा, छान वास सुटला आहे. झाला कांदा थोडासा लालसर झाला की मग भाज्या टाकायच्या. चांगला परतला कांदा. आता शिमला मिरची चांगली परतून घ्यायची. शिमला मिरची परतली छानपैकी कांद्यामध्ये छान स्वाद पण आला आहे, वास पण येतो. चांगली परतून घ्यायची. शिमला मिरची परतली मग भाजी टाकायची. तोपर्यंत मी तो बटाटा उकडला. मग पावभाजीला मी काय काय पदार्थ घेतले. पूर्ण बटाटे मॅश करून टाकायचे हाताने. 4 बटाटे टाकले, चांगलं मॅश करायचं आणि परतवायचं.
चांगले परतून घ्यायचे बटाटे. नंतर मग फ्लावर पण आम्ही शिजून घेतलं एका बाजूला. वाटाणे पण शिजून घेतले. बीटचे थोडे बारीक तुकडे केले रंग येण्यासाठी. टोमॅटो आणि गाजर बारीक चिरून घेतले. हे सर्व भाज्या छानपैकी हलवून घ्यायची. सगळ्या शिजलेल्याच भाज्या आहेत ह्या. मग ह्यात अद्रक लसूणची पेस्ट आणि शिमला मिरची भिजत घातली होती त्याची पेस्ट केलेली आणि टोमॅटोची प्युरी. थोडंसं छान परतवायचं. त्यात लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, धने पावडर, परत परतवायचं चांगलं. छान वास सुटला आहे. आणि पावभाजी मसाला. 5-6 माणसाचा आहे पावभाजी. आता या परात घेतली आणि त्यात तेल टाकलं आणि बटर टाकलं तेलामध्ये आणि परत ती जी भाजी आपण परतलेली होती ना ती परत परतायची. थोडं त्याला एकदम बटरचा स्वाद येतो आणि भाजीला थोडंसं एकदम म्हणजे मॅश करता येईल तुम्हाला. बटरमध्ये थोडंसं जिरे टाकले आणि बटर एकदम हे करून लसूण अद्रकची पेस्ट टाकली, परत हिरवी मिरचीची थोडी पेस्ट टाकली आणि लाल शिमला मिरचीची पेस्ट आणि थोडीशी भाजी घेऊन चांगली परतायची, एकजीव करायची. आता ही भाजी चांगली परात असल्यामुळे पसरट आहे ना, त्याच्यामुळे छान मॅश करेल. असं मॅश करून घ्यायची चांगली भाजी. नाही जमलं तर तांब्या घ्या, तांब्याने पण मॅश करता येतं. हे चांगलं परातीत छान येतं मॅश करता गरम गरम. फक्त भाजू नये ह्याची काळजी घ्या. खूप छान टेस्ट झाली होती ही भाजी. टोमॅटो प्युरी टाकली सगळी. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आणि भाजी टाकली. स्मेल चांगला येतो. आता हे सगळं मॅश करून घेतलं मी. आता परत कढईमध्ये बटर आणि तेल टाकायचं. अगोदर शिमला मिरचीची पेस्ट टाकायची, नंतर अद्रक लसूणची पेस्ट, आणि चांगलं परतून द्यायचं. त्याचा स्मेल येतो बघा छानपैकी. आणि जी आपण मॅश केलेली भाजी आहे ना, ती त्यात टाकायची. मॅश केलेली भाजी त्यात टाकून मग छान परतून घ्यायची एक जीवसारखं. वास तर खूप छान आला आहे. करून बघा, आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळी भाजी मॅश करायची कढईमध्ये. कढईत नाही जमलं तर परत काढून घ्यायची आणि परातीत करायची, कारण ते कढईमध्ये मॅश करायला थोडंसं हे होतं ना. चला, चांगले मॅश करून घेतलं. 2-3 वेळेस बटर तेल टाकून भाज्या फोडणी देऊन पाव घ्यायचे, थोडेसे त्याला बटर लावायचं आणि थोडीशी भाजी टाकायची आणि भाजायचे. खूप छान लागतात पाव असे. करून बघा, आवडलं तर शेअर करा. असं मस्त भाजायचे. झाली पावभाजी आमची. चला या खायला. बटरमध्ये भाजायची अगोदर आणि थोडीशी भाजी टाकायची आणि मस्त वर खाली करून भाजायची. गरम गरम छान लागतात पाव. भाजी बटरमध्ये टाकल्यामुळं बटर नाही घेतलं वरून तरी चालतं. चला, आवडली तर शेअर करा. चला परत भेटू आपण. बाय.